साक्री नगरपंचायतीत विकास कामांच्या अंमलबजावणीत होत असलेल्या दिरंगाईचा निषेध करत नगरसेविका मनीषा देसले यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन. शहराच्या विकासासाठी निधी मंजूर होऊन देखील त्याची निविदा खुली करण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त नगरसेवकांनी अखेर उपोषणाचे हत्यार उगारले. विशेष म्हणजे गैरहजर मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांच्या खुर्चीला हार अर्पण करत तीव्र निषेध नोंदवण्यात आला. मार्च महिन्यात प्रभाग क्रमांक 5, 8 आणि 17 मधील विविध विकास कामांसाठी प्रकाशित झालेल्या निविदा तातडीने खुल्या करण्यात याव्यात, अशी मागणी नगरसेविका मनीषा देसले यांनी केली. सौ देसले यांनी सांगितले की मार्च 11 रोजी निविदा खुल्या होणे अपेक्षित होते, परंतु आजतागायत प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. उलट 17 मार्चला प्रकाशित झालेल्या निविदेला केवळ आठवड्याभरात म्हणजेच 25 मार्चला मंजुरी देण्यात आली. हे प्रकरण अत्यंत संशयास्पद असल्याचा आरोप त्यांनी केला. जाणून बुजून विकास कामांना अडथळा निर्माण केला जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. जर तात्काळ निविदा प्रक्रिया सुरू झाली नाही तर मुख्याधिकारी यांच्या दालनासमोरच आमरण उपोषण छेडले जाईल, असा इशारा आंदोलकांनी दिला. या आंदोलनात नगरसेविका मनीषा देसले, जयश्री पवार, पूनम काकुस्ते शिंदे, जयश्री पगारिया, उज्ज्वला भोसले, सोनल पाटील, जया जाधव, हेमांगी मोहने, मंगल सोनवणे, भाग्यश्री पाटील, हर्षिता चित्ते, नगरसेवक दीपक वाघ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तसेच भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजय भोसले, महेंद्र देसले, विनोद कुमार पगारिया, हेमंत पवार, जगदीश शिंदे यांनी देखील आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला.
वास्तविक बघितलं गेलं तर या आंदोलनाच्या संदर्भात लेखी असं पत्र जे आहे मनीषा महेंद्र देसले माजी नगराध्यक्ष यांनी यापूर्वीच मुख्याधिकाऱ्यांना दिलं होतं, परंतु तरीही त्यांचं या ठिकाणी येण्याचं कर्तव्य होतं, परंतु या ठिकाणी ते आलेले नाहीत. यावरूनच असं दिसतं की ही नगरपंचायतची प्रक्रिया, नगरसेवकांचा मार्फत त्यांचा असणारा जो सन्मान या ठिकाणी असं दिसतंय की ते जाणून बुजून या विषयाला टाळाटाळ करत आहे. कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कारण नसताना निविदा त्यांनी थांबवलेल्या आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांची जबाबदारी होती की या ठिकाणी येऊन त्यांनी समर्पक असं उत्तर द्यावं, परंतु त्यांनी समर्पक उत्तर तोंडी दिले नाही, लेखी दिलं नाही. यावरूनच प्रथम दर्शनी असं सिद्ध होतं की यामध्ये मोठी असं राजकीय षडयंत्र आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे त्यांनी त्यांच्या वतीने या ठिकाणी अनुपस्थिती दाखवून खरोखरच या निविदा न काढण्यामागचं त्यांचं कारण काय आहे या ठिकाणी ते स्पष्ट करून दिलं.